पैठण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पैठण उपतालुका प्रमुख सतीश बोबडे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केल्याने ठाकरे गटाला निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. पैठण तालुक्यातील वाहेगाव येथील रहिवासी असलेले सतीश बोबडे हे गेल्या पंचवीस वर्षांपासून शिवसेना ठाकरे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून काम करत आले आहे. निष्ठेने काम करत असताना शिवसेनेमध्ये सन्मानपूर्वक वागणूक न मिळाल्याने माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर विश्वास ठेवून सतीश बोबडे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. पैठण शहरात आशीर्वाद मंगल कार्यालय येथे झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी मेळाव्यात सतीश बोबडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. जाहीर प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी वाहेगाव ते पैठण अशी भव्य समर्थकांची वाहन रॅली काढून चांगलीच वातावरण निर्मिती केलेली दिसून आली. भारतीय जनता पार्टीचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख हस्ते झालेल्या या प्रवेश सोहळ्याच्या वेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, राज्य सदस्य रेखा कुलकर्णी, पैठण निवडणूक प्रभारी तुषार शिसोदे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण औटे, विजय चव्हाण, बंडू आंधळे, अश्विनी लखमले, सुरेश गायकवाड, सूरज घुले, विशाल पोहेकर यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.